आज आपण पाहणार आहोत भेंडीची भाजी अगदी सोप्या पद्धतीने. त्यासाठी आपण साहित्य घेतलं आहे बारीक चिरलेली भेंडी, बारीक चिरलेला कांदा, लाल तिखट कोल्हापुरी, मीठ, तेल. तर प्रथम आपण कढई गरम करत ठेवू. कढई गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये दोन तीन चमचे तेल घालू. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये भेंडी आपण परतवून घेणार आहे, अगोदर भाजून घेणार आहे. अगदी त्याचा कलर बदलतोवर आपल्याला ती भेंडी भाजून घ्यायची आहे तेलामध्ये. थोडा वेळ भेंडी भाजत आल्यानंतर त्याच्यामध्येच आपल्याला कांदा ऍड करायचा आहे. परत भेंडीसोबत कांदाही भाजून घ्यायचा आहे. अगदी कांदा ब्राऊन होईल तर भेंडी आपल्याला आता भाजून घ्यायची आहे तेलामध्ये. त्याच्यामध्ये मीठ थोडंसं टाकून घ्यायचं, त्याच्यामुळे कांदा लगेच भाजला जाईल. आपल्याला भेंडी भाजण्यासाठी किमान तीन चार मिनिटं लागणार आहे. भेंडी भाजली ते समजण्यासाठी कांदा पूर्ण ब्राऊन कलर कांद्याचा झाल्यानंतर भेंडी भाजली ते आपण समजू शकतो. तोपर्यंत असं पूर्ण फ्राय तेलामध्ये झाली पाहिजे. कांद्याचा कलर चेंज होत आला आहे. अजून दोन मिनिटं आपल्याला भेंडी भाजायला लागेल. याच्यामध्ये आपल्याला तिखट मिक्स करायचं आहे. तर तिखट अर्धा चमचा. याच्यामध्ये आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही, फक्त वाफेवर आपली भेंडी भाजणार आहे. ते मिक्स करून घ्यायचे. ऑलरेडी आता पूर्ण आपली भेंडी शिजली आहे तेलामध्ये भाजताना. आता याला एक दोन वाफ आली पाहिजे. एक दोन तीन मिनिटं याच्यावरती झाकण ठेवायचे आहे आपल्याला. ते दोन मिनटं झालेले आहेत. तर गॅसचा फ्लेम अगदी लो करूनच आपल्याला दोन तीन मिनटं वाफ द्यायची आहे, त्याच्यामुळे भेंडी छान शिजेल. तर आता आपली भेंडी तयार झाली आहे. आपण एका डिशमध्ये काढून घेऊ. तर ही आहे तयार भेंडीची भाजी.